नमस्कार, yogita asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बघणार आहोत फॉलिक ॲसिड आहे ते सिरप लहान मुलांना कोणत्या वयाच्या मुलांना द्यायचं आहे आणि कोणत्या वयाच्या मुलांना द्यायचं नाही आहे आणि किती एम एल द्यायचं आहे, तर आपण आज याविषयी जाणून घेणार आहोत. हे जे फॉलिक ॲसिडची बॉटल आहे ही पन्नास एम एलची असते. तर आपण हे औषध आहे ते कशासाठी द्यायचं असतं, तर चला बघून घेऊया. रक्तक्षय. रक्तक्षय म्हणजे काय? शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणे याला रक्तक्षय म्हणतात. त्यामुळे शरीराच्या सर्व भागापर्यंत प्राणवायूंचा पुरवठा कमी होतो. मुलांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण अकरा हिमोग्लोबिन झाल्यास रक्तक्षय होते. तर आपण बघूया रक्तक्षय ओळखण्यासाठी हिमोग्लोबिनचे प्रमाण. वयोगट बालकाचे सहा ते एकोणपन्नास महिने, म्हणजे जे सहा महिन्याचं बालक असतं तर पाच वर्षापर्यंत आहे. तर रक्तक्षय नाही म्हणजे ज्याचा अकरा एच बी असेल त्याला रक्तक्षय नाही आहे, आणि त्याच्यापेक्षा जर कमी असेल म्हणजे दहा असेल तर तो कमी आहे, म्हणजे सौम्य स्वरूपाचा आहे. आणि सात पॉईंट नऊ असेल तर तो मध्यम, आणि सात असेल तो कमी म्हणजे तीव्र, जास्तच रक्तक्षय आहे त्यांना असं समजायचं आहे. मुलांमधील पोषणामुळे होणाऱ्या रक्तक्षयाची कारणे. स्तनपानामुळे वयाच्या सहा महिन्यापर्यंत बाळाला आवश्यक प्रमाणात लोह मिळते. आईच्या दुधातून लहान बाळाला लोह सहज उपलब्ध होते. लहान मुलांमध्ये वयाच्या सहा महिन्यानंतर रक्तक्षयाची सुरुवात होते. सहा महिने ते आठ महिन्यापासून एक वर्ष वयापर्यंत रक्तक्षय वाढू शकते. पोषणासंबंधी रक्तक्षयाची कारणे खालीलप्रमाणे आहेत. मातेला रक्तक्षय असल्यामुळे जन्मताच शरीरात लोहाचा साठा कमी असणे, वयाच्या सहा महिन्यापर्यंत निव्वळ स्तनपान न देणे, फार लवकर म्हणजे वयाची सहा महिने पूर्ण होण्यापूर्वी अयोग्य पूरक आहार सुरू करणे, यामुळे स्तनपान कमी होते, अल्प प्रमाणात लोह मिळते, आतड्यांना जंतुसंसर्ग होण्याचा धोका वाढतो. योग्य पूरक आहार. लोहयुक्त उशिरा म्हणजे वयाच्या सहा महिने पूर्ण होऊन बऱ्याच उशिरा सुरू केल्यामुळे. अल्प प्रमाणात लोह असणारे पदार्थ किंवा लोहाचे शोषण करणारे घटक अन्नात नसल्यास जीवनसत्व क कमी लोहयुक्त अन्न जसे शाकाहार.
जंत दोषामुळे लोहाची हानी, हिवताप, आतड्यातील कृमी, परिसर अस्वच्छता, स्व अस्वच्छ पिण्याचे पाणी, वैयक्तिक अस्वच्छतेमुळे वारंवार होणारे आजार. या समस्येवर मात करण्यासाठी ॲनिमियामुक्त भारत मोहीम नुकतीच सुरू करण्यात आली आहे. यामध्ये सहा महिने ते साठ महिने वयोगटातील मुलांना लोह आणि फॉलिक ॲसिडचा पुरवठा करण्यात येतो. या कार्यक्रमाअंतर्गत लोह फॉलिक ॲसिडचे द्रव्य औषध व द्विवार्षिक जंतनाशक औषध खालीलप्रमाणे दिले जाते. लोह फॉलिक ॲसिडची औषधाची मात्रा कशी देतात ते बघूया आपण. वयोगट आणि इथे मात्रा आणि इथे पद्धत दिलेली आहे. तर आपण बघूया सहा महिनेपेक्षा कमी, सहा महिन्यापेक्षा जर कमी असेल, जर तो दोन तीन महिन्याचं बाळ असेल तर त्याला ते औषध द्यायचं नाही आहे. आणि सहा ते साठ महिने म्हणजे वयाचे सहा महिने ते पाच वर्ष त्यांना औषध द्यायचं आहे. वन मिली लोह फॉलिक ॲसिडचं सिरप द्यायचं आहे. आणि ते किती वेळा द्यायचं आहे? आठवड्यातून दोन वेळा द्यायचं आहे. आणि ते कसं द्यायचं आहे ते मी सांगते. हे औषध आहे आणि ते आपल्याला एक त्यांनी ड्रॉप दिलेला आहे. तर आपण हा ड्रॉप बघूया. तुम्हाला इथे दिसत असेल, इथे झिरो पॉईंट पंचवीस एम एल आहे आणि इथे झिरो पॉईंट पाच एम एल आहे आणि इथे zero point one M L आहे. तर आपल्याला किती द्यायचं आहे? हे zero point one M L द्यायचं आहे. म्हणजे हे पूर्ण भरून एक मुलाला द्यायचं आहे आणि परत दुसऱ्यांदा दुसऱ्या मुलाला द्यायचं असेल तेव्हा आपण पूर्ण एवढं भरून घ्यायचं आणि हे पूर्ण द्यायचं आहे. आणि हे आठवड्यातून दोनच वेळा द्यायचं आहे. जर तुम्ही सोमवारी दिलं तर समजा त्याच्यामध्ये दोन दिवसाचा गॅप सोडून तुम्ही गुरुवारी देऊ शकता. म्हणजे त्या दोन दिवसामध्ये तुम्ही हे औषध सहा महिने ज्या बाळाचं असेल त्या वयापासून तर पाच वर्षापर्यंत जे म्हणजे अंगणवाडीमध्ये असतात उपलब्ध त्याच मुलांना द्यायचं आहे हे औषध. आणि तुम्ही देताना त्याची एक्सपायरी डेट व्यवस्थित चेक करायची आहे तुम्ही आणि नंतरच द्यायचं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.